तुमच्या आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वयवाढ संदर्भात आणि मित्रांनो पोलीस शिपाई भरतीच्या जागा वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, तुमची आता फॉर्म भरण्याची मुदत पण आता जवळ आलेली आहे, म्हणजे संपण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, उद्याची शेवटची मुदत आहे. मित्रांनो आता वयवाढ संदर्भात बघा, कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे पण तर आता याचा काय निर्णय येतो काय नाही, ठीक आहे. आणि मित्रांनो फॉर्म भरण्याची मुदत पण वाढणार आहे, त्या संदर्भात बी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, जे 1000 जागा आहे तुमच्या त्या वाढणार आहेत. तर बघा CP मुंबईला तुमच्या CP मुंबईला 30+ जागा वाढणार आहेत चालकच्या, ठीक आहे, CP मुंबईला. लगे मीरा भाईंदरला मित्रांनो, मीरा भाईंदरला सांगतो तुम्हाला, मीरा भाईंदरला तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या मीरा भाईंदरच्या 35+ जागा वाढणार आहेत, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आता पुढे पुढे जागा वाढणार आहेत. तर बघा सोलापूर शहर बघू शकता तुम्ही, 35+ जागा वाढणार आहेत सोलापूर शहरला, 35+ जागा वाढणार आहेत. पुणे ग्रामीणला बघू शकता 600+, सर्वात जास्ती पुणे ग्रामीणला वाढणार आहेत, 600+ पुणे ग्रामीणला जागा वाढ संदर्भात अपडेट आहे. संभाजीनगरला पण चांगल्या जागा वाढणार आहेत मित्रांनो. मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. मित्रांनो तयारीला लागा आता, कारण की वेळ तुमच्याकडे खूप कमी आहे. बघा आता लोकसभेच्या निकालानंतर तुमची ग्राउंडची प्रोसेस पण लवकरात लवकर सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही असं तयारीत राहा की परफेक्ट की आता ग्राउंड केव्हा करू असं, म्हणजे तुम्ही एक पण दिवस असा वायाने गेला पाहिजे मित्रांनो तुमचं ग्राउंड आणि अभ्यासचा, ठीक आहे. एवढं मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो जशी बी माहिती येत असते मी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.